नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सिल्लोड अवकाली 5 क्विंटल किमान दर 4100 रुपये, कमाल दर 4100 रुपये, सर्वसाधारण दर 4100 रुपये. पुढील बाजार समिती पैठण आवकाली 1 क्विंटल किमान दर 4100 रुपये, कमाल दर 4100 रुपये, सर्वसाधारण दर 4100 रुपये जात आहे पिवळा सोयाबीन. पुढील बाजार समिती देवणी आवकाली 20 क्विंटल किमान दर 4260 रुपये, कमाल दर 4302 रुपये, सर्वसाधारण दर 4281 रुपये जात आहे पिवळा सोयाबीन. पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम आवकाली 800 क्विंटल किमान दर 4010 रुपये.